दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस विमा पूर्वीप्रमाणेच चालू करावा, अशी मागणी ट्रेड युनियननं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केली आहे. सोलापुरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेचे मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर यांची ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन विमा कंपनी KM दस्तूर reinsurance broker private limited यांच्यातर्फे इफको Tokyo general insurance company limited यांच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकेमधील कर्मचाऱ्यांना तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांनी 3 ऑगस्ट 2022 रोजी मेडिकल पॉलिसी चालू केली होती. या संदर्भात 11 मार्च 2025 रोजी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि युनियनच्या बैठकीमध्ये झालेल्या प्रोसिडिंग बाबत लवकर निर्णय घ्यावा आणि त्याच कंपनीच्या निविदा काढावी आणि कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर मेडिकल कॅशलेस विमा चालू करावा म्हणून ट्रेड युनियनची भूमिका यावेळी त्यांनी स्पष्ट केली. या प्रसंगी ट्रेड युनियनचे पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.